राजस्थानी मल्टीस्टेट क्रेडिट सोसायटीने पंढरपुरातील तब्बल तीस ठेवीदारांना गंडा घातल्याचा प्रकार समोर आला आहे. देवेंद्र गोंजारी यांनी दिलेल्या तक्रारीवरून एक कोटी शहाण्णव हजार रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी पंढरपूर शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आले आहे. राजस्थानी मल्टीस्टेट क्रेडिट सोसायटीची मूळ शाखा ही परळी येथील असून पंढरपूर येथे त्याची दुसरी शाखा आहे. मात्र गेल्या अनेक दिवसापासून ठेवीदारांचे पैसे क परत करण्यामध्ये या पतसंस्थेला, मल्टीस्टेटला अपयश आले होते. त्यानंतर या आपली फसवणूक झाल्याची माहिती मिळाल्यानंतर काही ठेवीदारांनी पोलीस स्टेशन गाठत पंढरपूर शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला आहे. यानंतर पंढरपूर शहर पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली असून यामध्ये एकूण अठरा आरोपी आहेत. त्यापैकी दोन आरोपींना अटक करण्यात आली असल्याची माहिती पंढरपूरचे उपविभागीय उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले यांनी Rokhthok Maharashtra न्यूजशी बोलताना दिली आहे.
पंढरपूर शहर गुन्हा नंबर सव्वीस ऑब्लिक पंचवीस बी एन एस कलम तीनशे अठरा कंसात चार, तीनशे सोळा कंसात दोन, तीनशे सोळा कंसात पाच, तीन कंसात पाच तसंच महाराष्ट्राचे ठेवीदारांचे हित व संरक्षण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णवचे कलम तीन या अनु अनुसार देवेंद्र गोंजारी यांच्या तक्रारीवरून एक गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यामध्ये Rajasthan multi state cooperative cooperative credit society जिची मुख्य शाखा परळी येथे आहे आणि दुसरी शाखा इथे पंढरपूर येथे आहे, त्यातील ठेवीदारांची फसवणूक केल्याच्या अनुषंगाने जवळपास एक कोटी शहाण्णव हजार सातशे शहात्तर रुपयाची ठेवी ह्या परत न केल्यामुळे गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यात एकूण अठरा आरोपी असून त्यातील दोन आरोपी हे अटक केलेले आहेत.